नमस्कार, मी आहे श्रद्धा. श्रद्धा's किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. दिवाळी झाली, आपण गोड गोड खाऊन कंटाळलो, काहीतरी तोंडाला चव येण्यासाठी काहीतरी एक नवीन पदार्थ केलाच पाहिजे ना. तर त्यासाठी आपण बनवले आहेत मस्त असे मोमोज आणि त्याबरोबर सुंदरशी चटणी. वा, काय सुंदर असेल. आणि हा तर हे मोमोज बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेणार आहे आणि कोणत्या कोणत्या स्टेपमध्ये हे आपण तयार करणार आहे. साधारणपणे चार स्टेपमध्ये आपल्याला हे मोमोज तयार करता येतात. तर चला बघूया त्यासाठी आपल्या कोणत्या कोणत्या स्टेप आहेत ते आहे. त्या दोन कप मैद्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून छानपैकी मळून घ्यायचं. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हे आवरण बनवण्यासाठी आपल्याला जो आपण मैदा मळून घेणार आहोत तर तो एकदम सैल मळायचा नाही आहे, तर आपल्याला तो घट्ट मळायचा. कारण जर आपण खूप सैल केला तर आपले जे मोमोज आहेत ते मोमोज आपल्याला व्यवस्थितपणे त्याचा आकार देऊ शकत नाही आणि लाटू शकतो पण आपल्याला ज्या ज्या पद्धतीने पाहिजे आपण त्या पद्धतीने करू शकत नाही. म्हणून शक्यतो हे जे पीठ आहे हे आपण थोडं थोडं पाणी टाकून छानपैकी घट्टसा असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर आता मी थोडं थोडं पाणी टाकून छानपैकी मळून घेते आहे. एकदम थोडं थोडं पाणी टाकायचं. तर बघा असा असा थोडा थोडा घट्ट गोळा होतोय. तर ह्याच पद्धतीने आपण हे सगळं पीठ मळून घेणार आहोत. बघा छानपैकी असं मी हे मैदा छान मळून घेतला आहे. तर आता आपण काय करणार आहोत तर यावर थोडंसं तेल टाकायचं आणि हे पाच ते सात मिनिटं आपण झाकून ठेवायचं आहे. आता हा गोळा आपण पाच ते सात मिनिटं झाकून ठेवणार आहोत, म्हणजे ह्या पिठाची रेस्ट होते. आणि तोपर्यंत आपण ह्या मोमोजबरोबर जी चटणी करतात मस्त चविष्ट अशी, तर ते चटणीसाठी आपण आता तयारी करू. आपली दुसरी स्टेप म्हणजे मोमोजबरोबर खाण्यासाठी जी चविष्ट चटणी असते ती चटणी तयार करणे. तर त्यासाठी मी दोन टोमॅटो घेतले आहेत, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, नंतर मिरची पावडर. तर ह्याच्याऐवजी शक्यतो ह्या चटणीमध्ये ज्या मिरच्या असतात त्या सुक्या मिरच्या आपण पाण्यामध्ये वाफवून घ्यायच्या आहेत. तर मी त्याऐवजी काय घेतलं आहे तर मिरची पावडर घेतली, नंतर एक चमचा व्हिनेगर आणि मीठ. तर आता आपण काय करणार आहोत, हे टोमॅटो पाण्यामध्ये छान उकळायला ठेवायचे आहेत. पाणी मी गॅसवर पाणी उकळायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मी हे दोन टोमॅटो टाकणार आहे. नंतर हे लसणाच्या ज्या पाकळ्या घेतल्या त्या पाकळ्या पण आपण त्यामध्ये वाफवण्यासाठी टाकून देणार. आणि हे पाणी चांगलं उकळेपर्यंत, म्हणजे हे पाणी काय करायचं आहे तर टोमॅटोची जी साल आहे ती साल निघेपर्यंत आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे.
हे उकळेपर्यंत आपण आपली फिलिंगची तयारी म्हणजे स्टेप तिसरी घेणार आहोत. तर त्यासाठी आता आपण बघूया साहित्य आपण घेतलं आहे. बघा, एक वाटी बारीक चिरलेली कोबी, एक वाटी सिमला मिरची, अद्रक किसून घेतला आहे, जवळजवळ वीस एक लसणाच्या पाकळ्या छान बारीक चिरून घेतल्या आहे, बारीक कांदा चिरून पातीचा घेतला आहे, कोथिंबीर, अर्धी वाटी paneer, नंतर रेड चिली सॉस आणि ही आहे मिरी पावडर. मोमोजची फिलिंग तयार करण्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. या तेलामध्ये आपण प्रथम टाकणार आहोत लसूण, कारण ह्या मोमोजमध्ये जेवढा लसूण आपण टाकू तेवढी आपली मोमोजची चव वाढते, म्हणून जास्तीत जास्त लसणाचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी बारीक चिरलेली हिरवी मिरची घेतली आहे आणि आपण जे अद्रक किसून घेतलं होतं तेही आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे चांगलं थोडंसं परतून घ्यायचं आहे, कारण याच्यामध्ये थोडासा जो कच्चेपणा असतो तो थोडासा जाईल आणि आपले जे लसूण आहे तो छान यामध्ये फ्राय होणार आहे. पाच मिनिटं हे फ्राय झालं की आपण यामध्ये लगेच टाकून घेणार आहोत सिमला मिरची, नंतर बारीक चिरलेली कोबी, बारीक चिरलेला कांदा. हे छानपैकी आपण दोन तीन मिनिटं परतून घ्यायचं आहे, कारण आपल्याला हे पूर्ण शिजवायचं नसतं, कारण याचा जो थोडासा असा कच्चापणा म्हणजे कडकपणा असतो, आपण जर जास्त भाजी शिजवली तर ते एकदम मऊ होऊन जाते आणि त्याची जी चव असते ती आपण खाताना ती दाताखाली थोडीशी लागली की जी मोमोजची फिलिंग असते ती येते त्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये मी सिमला मिरची फक्त हिरवीच टाकली, तर आपल्याला कलरफुल होण्यासाठी आपण तिन्ही प्रकारच्या मिरच्याही टाकू शकतो. याच्यामध्ये लाल आणि पिवळी सिमला मिरची टाकली तरी काही हरकत नाही आणि दिसायलाही चांगली दिसते, पण खरं तर शक्यतो एकाच हिरव्या मिरचीचा वापर केला जातो. आता हे छान थोडंसं परतून घ्यायचं आहे. आपली ही थोडीशी भाजी परतून झाली आहे. आता त्यामध्ये मी टाकणार आहे रेड चिली सॉस. नंतर हे paneer जे किसून ठेवलं होतं ते paneer सगळं टाकून घेतलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत मिरपूड.
आणि हे एकदा आपण परत दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं बाकी राहिलं आहे, तर मीठ आपण सगळ्यात शेवटी टाकायचं आहे. आणि आता यामध्ये कोथिंबीर कोथिंबीर टाकून परत एकदा आपण दोन मिनिटं याला हलवून घ्यायचं आहे. गॅस कमी करायचा आहे, कारण जर गॅस मोठा ठेवला तर paneer खाली कढईला चिकटतं. आणि आता आपलं सगळ्यात महत्त्वाचं काय राहिलं आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि व्यवस्थितपैकी परत एकदा ते हलवून घ्यायचं. तर ही झाली आपली पनीर मोमोजची फिलिंग तयार, म्हणजे स्टेप तिसरी तयार झाली आहे. आता आपण आपल्या चटणीच्या साहित्याकडे बघूया. तर हे बघा, साल सगळं निघतंय, म्हणजे आपले टमॅटो व्यवस्थितपैकी शिजून तयार झाले आहेत. तर याचं साल अगदी सहज निघतंय. तर हे साल सगळं काढून घ्यायचं, याच्या बारीक फोडी करायच्या आणि बाकीचं जे आपण सामान घेतलं होतं ते सामान सगळं एकत्र करून आपण चटणी तयार करू. हे चटणीचं सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण चटणी तयार करण्यासाठी हे टमॅटो, लसूण, कोथिंबीर, नंतर व्हिनेगर आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. किंचित थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला ही चटणी करायची आहे. तर आपण जे व्हिनेगर घेतलं आहे त्या व्हिनेगरच्या ऐवजी तुम्ही लिंबू वापरलं तरी चालू शकतं, पण जी व्हिनेगरची चव असते ती लिंबाच्या चवीला येत नाही. तर आता आपण हे मिश्रण सगळं मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. तर ही चटणी अशीच खाल्ली जाते, याला कुठल्याही प्रकारची फोडणी वगैरे दिली जात नाही. एकदम मस्त अशी झणझणीत छान चटणी असते ही. तर आपली ही मोमोजची चटणी तयार झाली. आता आपण शेवटची स्टेप बघायची आहे, ती म्हणजे मोमोज तयार करणे. आता मोमोजसाठी आवरण तयार करायचं, त्याचं आपलं पीठ आपण तयार करून घेतलं आहे. तर त्याचे असे आपण छोटे छोटे पेढे तयार करून घ्यायचे, म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीने म्हणजे जेवढे मोमोज मोठे पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही असे छोटे पेढे तयार करून घ्यायचे आहे. तर मी एकदम मोठेही करणार नाही आणि एकदम छोटेही नाही, अशा मीडियम साईज एवढे तयार आपण हे सगळे करून घ्यायचे. आणि मग आपले आपण पुरीसारखं ते लाटून घ्यायचं आहे आणि ते लाटतानाही फक्त खूप जाड करायचं नाही आणि खूप पातळ करायचं नाही. अशा पद्धतीने आपण हे सगळे पेढे तयार करून घेऊया. आता आपण जे मोमोजसाठी जे तयार केलं होतं पीठ, आता ते छोटासा असा मी गोळा घेतला आहे, पेढा घेतला आहे आणि छानपैकी असं आपण ज्याप्रमाणे पुरी आहे त्याप्रमाणे ते लाटून घ्यायचं. साधारण आपल्याला तुम्हाला जर मोठे पाहिजे असतील तर तुम्ही मोठ्या आकाराचे ला करू शकता किंवा छोटे करायचे असेल तर छोटे करायचे, पण त्यासाठी जे आपण पुरी लाटून घेणार आहोत ती एकदम आपल्याला जाड नको आहे, तर खूप पातळही नको आणि खूप जाडही नको. तर साधारण बघा एवढ्या जाडीचे आपल्याला ही कराय, म्हणजे आपण जी पोळी असते त्याच्यापेक्षा थोडीशी पातळ करायची आहे. आता त्यामध्ये आपण हे फिलिंग भरून घेणार आणि याला आकार तुम्हाला कसा पाहिजे असेल तसाही तुम्ही देऊ शकता. ते करंजीप्रमाणे असतं तर त्या पद्धतीने जरी करायचं असेल तरी ज्याप्रमाणे आपण मोदकाला प्लेट घेतो त्याच पद्धतीने याला पण प्लेट घ्यायच्या आहेत आणि जवळजवळच घ्यायच्या आहेत, जसे आपण मोदकाला जवळ घेतो त्याच पद्धतीने घ्यायचे आहे. अर्ध्यापर्यंत करायची आणि त्यानंतर आपल्याला ते करंजीसारखं जोडून घ्यायचं. बघा हे करंजीसारखा आकार तयार होतो. ह्या पद्धतीने करा किंवा आपण जर मोदकासारखा जर करायचं असेल तर त्या पद्धतीने करू शकतो. तर बघा याचा आकारही खूप सुंदर दिसतो. साधारण मी हे मोठ्या साईजचे केले आहे, तर तुम्ही अगदी छोट्याही साईजचे करून करू शकता. तर आता आपण दुसरे पद्धत म्हणजे आपण मोदकासारखं करून बघूया. त्यासाठी मी हा छोटासा पेढा घेतला आहे. पहिल्याप्रमाणेच पुरीसारखं लाटून घ्यायचं. आपण अशी छोटीशी पुरी लाटून घेतली आहे. आता ह्या पुरीमध्ये आपण हे फिलिंग भरायचं आणि ज्याप्रमाणे आपण मोदक तयार करतो त्याच पद्धतीने, कारण आपण याला आता मोदकाचा आकार देणार आहोत. फक्त प्लेट ज्या घ्यायच्या आहेत त्या आपल्याला तशाच घ्यायच्या आहेत. फक्त ह्या प्लेट आपल्याला काय करायच्या आहेत तर पूर्ण घ्यायचे, म्हणजे ज्याप्रमाणे आपण मोदक तयार करतो त्याच पद्धतीने हा मोमोज तयार होणार. आणि वरती जे जाड येईल तर जर ते खूपच जाड झालं तर ते आपण काढूनही टाकू शकतो. तर ह्या पद्धतीने हा मोदकासारखा मोमोज आपण हे तयार करत असताना एका साईडला पाणी उकळत ठेवलं होतं, कारण आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. तर आपण ह्या पद्धतीने सगळे मोमोज करून घेऊया. हे मोमोज सगळे तयार करून घेतले आहेत. तर आपल्याला वाफवायला ठेवायचे आहे. एकीकडे मी कढईमध्ये पाणी, पॅनमध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं, त्यावर ताटली पण तयार केली आहे, त्याला थोडंसं तेल लावलं आणि आता आपण त्या डिशमध्ये हे वाफायला ठेवायचे आहे. मोमोज मी डिशमध्ये वाफवण्यासाठी ठेवले आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं आणि सुरुवातीला पंधरा मिनटं, सुरुवातीला पाच मिनटं आपण मोठा गॅस ठेवायचा आहे आणि नंतर थोडासा मीडियम करायचा. तर अशा पद्धतीने आपल्याला वीस मिनटं साधारण हे मोमोज वाफवून घ्यायचे. मोमोज आपले छान वाफवून तयार झाले आहे. याचा थोडासा रंग बदलतो पण एकदम सुंदर होतात. तर आता आपण हे छान मस्तपैकी गरम गरम सर्व सर्व करणार आहोत. तर याबरोबर आपण जी चटणी केली आहे तर ती चटणी आणि हे मोमोज वा काय एकदम सुंदर असणार आहे. तर चला आपण हे गरम गरम सर्व सर्व करूया. हे गरम गरम मोमोज आणि याच्याबरोबर केलेली अशी सुंदर चटणी आपण खाण्यासाठी तयार करणार आहोत आणि हे खाण्यासाठी तयारही झालं आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसतं हे. अशाच पद्धतीने हे सगळे मोमोज आपण घेतले आहेत आणि त्याचबरोबर आपण जी चटणी तयार केली होती याच्याबरोबर छान सुंदर अशी, तर ती चटणी पण आपण घेणार आहोत. मला जशी मोमोज आवडले बनवण्यासाठी त्या पद्धतीने मी केले, पण जर तुम्हाला अजून त्यामध्ये काही वेगळा प्रकार करायचा असेल तरी तुम्ही करू शकता. ह्यावर आपण कोथिंबीरही टाकू शकतो किंवा अजून कांद्याची पात टाकूनही खाऊ शकतो. तर चला आपण हे बघूया हे मोमोज कसे आहेत. यातला आतला फिलिंग तरी आपल्याला बघायचं आहे. वा किती सुंदर दिसत आहे. तर अशाच पद्धतीने जसे मी मोमोज करून बघितले आहेत तसेच तुम्ही पण करून बघा आणि तुम्हाला नक्कीच ते खायला आवडतील.